श्रीस्वामीसमर्थ सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचे आपल्या या श्री स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हाव्यात ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थाविषयी, महाराजांच्याविषयी संपूर्ण माहिती, जी मला काही माहिती आहे ती माहिती तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करेन. तर श्री स्वामींचे नाव, सर स्वामींचे किती अनेक प्रकारे स्वामींना संबोधत असत, तर त्यांना काही ठिकाणी श्री स्वामी समर्थ, तर काही ठिकाणी चैतन्य, काही ठिकाणी चंचल भारती, काही ठिकाणी नृसिंह सरस्वती, दिगंबर बुवा, नृसिंह भान, श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज असे संबोधले जायचे. स्वामींचा प्रगट दिन चैत्रशुद्ध द्वितीयाला आहे. तर महानिर्वाण दिन चैत्र वैद्य त्रयोदशी शके 1800 मंगळवार 30 एप्रिल 1878 रोजी वटवृक्षमध्ये मंदिरामध्ये वटवृक्ष मंदिरात देह ठेवला. तर स्वामींचा आवडता प्राणी म्हणजे गाय आणि कुत्रा. स्वामींचा नावडता प्राणी म्हणजे मांजर. अक्कलकोट स्वामींना खालील गोष्टी प्रिय आहेत, त्या म्हणजे मोगऱ्यांचा फुलाचा हार, खडीसाखर, पिवळा सोनचाफा, केवड्याचे फूल, भगव्या रंगाची फुले. स्वामींना वृक्षारोपण केलेले फार आवडायचे. तसेच प्राण्यांना अन्न दिलेलेही त्यांना फार आवडायचे. पेढे खूप प्रिय स्वामींना. तर नैवेद्यामध्ये स्वामींना काय आवडते? तर नैवेद्यामध्ये स्वामींना पुरणपोळी, वांग्याची भाजी, कडबोळी, चपाती, दूध शर्करा, खीर, कांद्याची भजी आणि बेसनचे लाडू हे स्वामींना खूप प्रिय असायचे. आणि फळामध्ये स्वामींच्या आवडीची फळे म्हणजेच डाळिंब, सीताफळ, सुकेळी, काळी द्राक्षे, आंबा, चिक्कू, टरबूज ही फळे स्वामींना खूप आवडायची. स्वामींना आवडते अत्तर म्हणजे स्वामींचे आवडते अत्तर हिना अत्तर. स्वामींच्या स्पर्शातून पावन झालेली स्थाने कुठली कुठली? तर वटवृक्ष मंदिर, खासबाग, खंडोबाचे देऊळ, हाक्याचे मारुती, बाळाप्पांचे घर, चोळाप्पाचे घर ही ठिकाणे अक्कलकोटमधले आहेत. तर अक्कलकोट येथील मठ, अक्कलकोटमध्ये मठ कुठले कुठले आहेत? तर वटवृक्ष मठ, समाधी मठ, बाळाप्पा महाराज मठ, जोशीबुवा मठ, राजेरायतन मठ, असे मठ अक्कलकोटमध्ये आहेत. तर स्वामी समर्थांचा मंत्र कोणता कोणता? तर श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी स्वामी समर्थांचा मंत्र आहे. या मंत्रामध्ये खूप मोठी ताकद आहे. तर स्वामींची छोटी पोथी कोणती? तर 21 अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृत. हे सारामृत म्हणजे स्वामींचा आत्मा आहे. आणि स्वामींची जपसंख्या म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा किती वेळा आपण जप केल्यानंतर तो मंत्र सिद्ध होतो? तर 6 लाख मंत्र 6 लाख वेळा म्हटल्यानंतर हा मंत्र सिद्ध होतो असे म्हटले जाते. तर या मंत्राबद्दल एक कथाही सांगितलेली आहे. तर या जपाचे काय महत्त्व आहे? तर स्वामींनी बाळाप्पा महाराजांना बघा एकदा त्यांना जप करायला लावलेला. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप त्यांनी केला आणि त्या मंत्राचा जप त्यांनी त्या मंत्राचा जपाचा हिशोब ठेवायला लावलेला. आणि तो 6 लाख जप झाल्यानंतर बाळाप्पा महाराजांच्या म्हणजे त्यांना वेदना व्हायच्या, पोटात खूप दुखायचे त्यांना, सगळे औषधोपचार करूनही काही फरक पडत नव्हता. आणि ज्या वेळेला त्यांचा 6 लाख जप पूर्ण झाला त्यावेळी त्यांच्या बोंबीतून एक विषाची पुडी बाहेर पडली. तर असा या मंत्राचा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा असा ह्या अनुभूती त्यांनी घेतली. हा मंत्र खूप असा प्रभावशाली आहे. त्यामुळे आपण पण नामस्मरण करायचे आणि जर आपल्या रोज 11 माळी जप करता येत असेल तर नक्की करा. जेवढा जास्त आपण जप करू तेवढे जास्त आपले प्रारब्ध आपले कमी होत जाते. तर स्वामींची नित्य उपासना काय करायची? तर स्वामींचे श्री सारामृत आहे त्यातील रोज 3 अध्याय वाचायचे व 11 माळेचा जप श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. पोथीची सुरुवात वाचन कधीपासून करायचे? तर ते गुरुवारपासून करायचे. जर तुम्हाला पारायण करायचे असेल तर 11, 21, 71, 108 अशी पारायणे करायची. स्वामींनी आपल्या भक्तांना आश्वासन काय दिले आहे? तर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे आश्वासन स्वामींनी दिले आहे बघा. आणि स्वामी आणखीन एक आश्वासन दिले आहे ते म्हणजे जो माझ्या अन्योन्य भावे मला शरण जाऊन माझी सेवा करेल त्याचा मी सर्व कार्यभाग मी उचलून धरेन, असे स्वामींनी शेवटचे शब्द असे स्वामींचे शेवटचे शब्द असे आहेत बघा.
तर स्वामी अक्कलकोटमध्ये का राहिले? तर अक्कलकोट म्हणजे काय? तर अक्कलकोट म्हणजे बुद्धीचा कोट, बुरुज किंवा किल्ला. म्हणजे कोट या शब्दाचा अर्थ बुरुज किंवा किल्ला असा होतो. अक्कलकोट म्हणजे बुद्धीचा बुरुज किंवा किल्ला. अगदी तळागाळातला शेवटचा माणूस जरी अक्कलकोटला आला तरी त्याच्यावर स्वामींचा हमखास अनुग्रह होईल. आपल्या प्रदीर्घ वास्तव्यासाठी अक्कलकोटची निवड करताना आपल्या भक्तांना स्वामींनी ग्वाही दिली होती, असे हे गाव महत्त्वपूर्ण आहे. तर अशा प्रकारे ही स्वामींची थोडी बहुत माहिती मला माहिती होती, ती मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू. श्रीस्वामीसमर्थ.